चलो चलो चलो, या लवकर, या लवकर बाळांनो. येस, कमॉन कमॉन, चला लवकर. तुम्हीच कसं आहे ना अजून? ओके सिद्धांत, आज काही लेट पोहोचते का रे लिंक? उशीर व्हायला लागला पोहोचायला मुलांना. चलो चलो, good evening, good evening Siddhant. ठीक आहे, चलो सुरुवात करूयात आपण, बाकीचे येतीलच. लिंक जरा पोहोचायला लेट होतोय असं दिसतंय, म्हणजे आपली लाईव्ह सुरू झाल्याची. चलो येस, let's start. सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या लेक्चरला. मी स्क्रीन शेअर करतो आणि वळूयात पहिल्या प्रश्नाकडे. ओके, प्रश्न क्रमांक 66, अगरतळा, इंजॉल, इम्फाळ आणि सिक्कीम. काही 10 सेकंद पण पुरेसे आहेत तुम्हाला. फास्टमध्ये उत्तर द्या, म्हणजे आपल्या पुढे जाता येईल. आपण काही पूर्ण वेळ या प्रश्नासाठी 1 मिनिट घेण्याची आवश्यकता नाही. येस, चलो सांगा. ऑप्शन 4 सिक्कीम बरोबर आहे. Very good, very good. कारण सांग सिद्धांत, कारण काय याचं? Sir, because Sikkim is a state and all other are districts, किंवा याला आपण राजधानी म्हणूयात. ठीक आहे, त्याला आपण राजधानी म्हणूयात. म्हणजे सिक्कीम हे राज्य आहे आणि बाकीचे आहेत आगरतळा, इंजॉल आणि इम्फाळ या राजधान्या आहेत. ठीक आहे, चलो नेक्स्ट पुढे जाऊयात आपण, फास्ट मध्ये घेऊयात. चलो नंबर 67 स्टार्ट. दोनच विद्यार्थी, असं काही गडबड दिसतेय का काही? चलो सोडवा सोडवा लवकर. माझा आवाज येतोय का? आवाज येतोय का माझा? सिद्धांत आवाज येतोय का सांग बरं. 3 जण आहेत पण उत्तर देईना बाकी कोणी. काही रेंज इश्यू आहे काय, नेमका विषय काय? Option 3, okay. So let start. चालेल, आज आपला पर्सनल लेक्चर आहे असं आपण म्हणत, बाकी दोन उत्तर देत नाहीयेत, बाकीचे आलेले नाहीयेत, आपण दोघे जण, काही हरकत नाही, फास्ट मध्ये जाऊयात आपण मग. चलो ऑप्शन 3 हे तुझं उत्तर आहे. Option 3, let's check. गटात न बसणारी जोडी जी आहे, गटात न बसणारे जे पद आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. हे पहा, पहिला जेव्हा आपण इथला विचार करतो, हे सर्कल ज्यावेळी अँटी क्लॉकवाईज 90 डिग्रीमध्ये फिरतं त्यावेळी हा क्रॉस इथे आलेला आहे. ठीक आहे, हे पहा इथे दिसतंय दुसऱ्यामध्ये. आता पुन्हा एकदा हे सर्कल जे आहे ते अँटी क्लॉकवाईज 90 डिग्रीत फिरतं त्यावेळी हा क्रॉसच इथे यायला हवा, पण इथे मात्र वेगळंच चिन्ह आलेलं आहे. त्यामुळे हे गटात न बसणार आहे असं आपल्याला म्हणायला काहीच हरकत नाही. इथेच विषय कट होतो. बाकी पुढे आणि पुढे पण बघा, सर्कल पुढे गेले आणि हा जो क्रॉस इथं अपेक्षित होता तो पुढे आलेला आहे. Yes, done. चलो नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 68 घे बाळा. क्वेश्चन नंबर 68.
Option 1, very good, 100. कारण काय सांगू शकशील का? कारण काय? कारण सांगता येण्यासारखं आहे. कारण सांग. चलो चलो चलो. तू म्हणजे अनेक प्रश्नांची तू अशी सविस्तर कारण येतोस, याला काही सविस्तर कारण देण्याची गरज नाहीये. कारण सांग, किंवा समजा कारण माहित नसेल तर तसं तरी सांग, म्हणजे मी सांगेल की सर पेपर सोडवला, उत्तर सांगितली तेव्हा मी गोल केला होता, सो कळालं असं. सर एका संख्येचा वर्ग प्लस घन, व्हेरी गुड व्हेरी गुड, शब्बाश शब्बाश शब्बाश, व्हेरी गुड. म्हणजे उदाहरणार्थ 252 ही संख्या आहे, शब्बाश, व्हेरी गुड. इथे 6 ही संख्या आहे, 6 या संख्येचा वर्ग, वर्ग आहे 36 अधिक 6 या संख्येचा घन, घन आहे 216, 6 अधिक 6 12, हातच्याला 1, 3 आणि 1 4, 4 आणि 1 5, 6 5 आणि हे 2 इथे, यांची टोटल इथे आली. Very good. Same तशाच पद्धतीने, ओके कार्तिक आलेला आहे, welcome Kartik, good evening. तशाच पद्धतीने आता 7 पहा, इथे 7 हा नंबर आहे, 7चा वर्ग आहे 49 अधिक 7चा घन आहे 343, 9 अधिक 3 12ला 2, हातच्याला 1, 4 अधिक 1 5 आणि 4 9 आणि 3, 392. त्या पद्धतीने इथे 8चा संदर्भ आहे, 8चा वर्ग 64 अधिक 8चा घन 512, 4 अधिक 2 6, 6 अधिक 1 7 आणि 5 जसेचे असे 576. तसं इथे जर विचार केला पहिल्या ऑप्शनच्या मध्ये, तर इथे सगळ्यात जवळचा घन कोणता दिसतोय, त्याच्या सगळ्यात जवळचा जो घन आहे तो अलीकडे आहे तो 64, म्हणजे 4चा घन, 4चा घन, कारण आपल्याला बेरीज करायची आहे ना, म्हणजे पुढचा घन घेऊन उपयोग नाही, 5चा घन 125 तो घेऊन उपयोग नाही, कारण आपण सगळीकडे बेरीज करतोय. तो 4चा घन 64 अधिक 4चा घन अधिक 4चा वर्ग, ठीक आहे, मग 4चा वर्ग 16 अधिक 4चा घन 64, यांची बेरीज पहा, 6 अधिक 4 10ला 0, हातच्याला 1, 6 अधिक 2 8, म्हणजे 80 यायला हवं, पण इथे आलेला आहे 100, त्यामुळे हे तुमचं असं पद आहे की जे गटात बसणार नाही. ठीक आहे. सो नेक्स्ट 69 नंबर जो आहे तो घ्या. 69 नंबरचा जो प्रश्न आहे तो सोडवा.
ऑप्शन 4. ओके, सिद्धांतचं ऑप्शन 4 आलेलं आहे. ठीक आहे, चलो उत्तराकडे वळूयात आपण. काय केलं आहे ते सांगतो फास्ट मध्ये. जो वरचा नंबर दिलेला आहे 5, त्याच्या पुढचा आहे नंबर 6, या दोघांचा गुणाकार 6 पंचे 30 छेद 15, 15 एके 15, 15 दुने 30, उत्तर आलं 2. पुढे 6, 6च्या पुढचा नंबर घेतलाय 7, 6 7 42 छेद 21, 21 एके 21, 21 दुने 42, उत्तर आलं 2. 7च्या पुढचा नंबर आहे 8, 7 8 56 डिवाइड बाय भागिले 28, 28 एके 28, 28 दुने 56, उत्तर आलं 2. 8 9 72 डिवाइड बाय 30. आता मात्र तुम्हाला उत्तर 2 2 2 असं मिळत नाही, त्यामुळे हा तुमचा गटात न बसणारा पर्याय. येस, तर तुम्ही आता सांगितलं की कार्तिक जॉईन झाला पण ते चॅट सुद्धा दिसलं नाही. ओके, आला. अरे कार्तिक म्हणजे कार्तिक हजारे, ऑप्शन नंबर 1 असा एक चॅट आहे त्याचा, एकच दिसतोय मला पण. असो, चल आज आपण 1 to 1, आज सगळे बिझी असू द्या, सगळ्यांच्या आज मोदी साहेबांसोबत मीटिंग असू द्यात, आपण दोघं जण आज फास्ट मध्ये पुढे जाऊयात, वेळ जास्तीत जास्त वापरूयात. चलो पुढे, कमी वेळात होईल ना, कमी मुलं असेल तर कमी वेळात होईल, तुला जेवढं समजतं तेवढं फास्ट आपण घेऊयात. नेक्स्ट नंबर 70, 70 नंबरचा प्रश्न, 70 नंबरचा प्रश्न घे. 70 नंबरचा प्रश्न हा मी पण सोडवायचा राहिलोय, सुटला दिसतोय प्रश्न. बरं ठीक आहे, बघ तूच सांग. ऑप्शन 2 कसा केलास, काय केलंस तू? ओके, येस, कसं केलं उत्तर सांगा सिद्धांत, कार्तिक सांगा.
ओके, यश पण आलेला आहे, तिसरा विद्यार्थी आलाय. निम्मे प्रश्न संपले बाळा आपले. 65ला सुरुवात केली, 70वा प्रश्न आहे हा. लवकर यायचं ना. सर्च इंजिन कार्तिक दुसरीकडे कुठे चॅटिंग करतोय का काय? सर्च इंजिन शब्द कुठे पाठवलाय? पहिल्या संख्येचा अनुक्रमांक गुणिले 2, पण दुसऱ्या पर्यायात पुढे येस येस पाठव. होत नाही एक्झॅक्टली, थोडंसं जरा प्रॉब्लेमॅटिक आहे तो प्रश्न, पण पाहूयात काय याचं ते. ऑप्शन नंबर 2 तुम्ही दिलेला आहे, थोडा प्रॉब्लेमॅटिक आहे हा प्रश्न. म्हणजे मी म्हटलं तुमच्याकडून काही उत्तर सापडतंय का ते बघूयात, असा माझा विचार होता, पण नाहीये. ठीक आहे, 71वा प्रश्न पहा, इथे पाहूयात आपण. हा, खालील प्रश्नाकृती पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय निवडा. खाली 4 आकृती आहेत, फास्ट मध्ये सांगून टाका या 4 पैकी कुठली आकृती योग्य असेल. हे पहा, हा प्रश्न आहे, इथे हा भाग रिकामा आहे, या ठिकाणी या 4 पैकी कोणती आकृती वापरायची. छोटे प्रश्न आहेत शेवटचे, लवकर होतील. Option number 2, very good very good, शाबाश. ऑप्शन नंबर 2 ची आकृती म्हणजे अगदी बरोबर. हे इथं ठेवायचंच डायरेक्ट असं, हे असं ठेवायचं इथे कम्प्लिटली. ओके, हा परीक्षेत एवढं नाही करत बसायचं, असा वेळ नाही घालवायचा परीक्षेमध्ये एवढा. त्यामुळे क्वेश्चन मार्कला मी कट करतो, ते फक्त दाखवण्यासाठी म्हणून करतोय मी. त्यानंतर ही तिरकी रेष, नाही इथे एकच, येस इथपर्यंतच आहे ही रेष. ओके, आणि हा इथं पूर्ण होतोय. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा भाग इथे जुळून येतोय. इथे नाही, इथे हे दोन तुकड्यात आहे. ही सरळ रेष जी आहे ती त्यांनी घेतली नाही, इथली तुकडी, म्हणजे हा भाग कट होतोय, हा भाग इथे बरोबर जुळतोय. ओके, इथे मात्र त्यांनी हा भाग चिकटवलेला आहे.
कुठे? या पॉइंटला, म्हणजे इथे अँगल तयार झालाय. मूळ आकृतीत असा इथे चिकटवले नाही, त्यामुळे असा अँगल इथं तयार होत नाही. आणि इथे दोन रेषा दाखवल्या, त्यामुळे या दोन्ही आकृती नाहीत. गुड. चलो नेक्स्ट. विघ्नेश, ओके. पवन, ठीक आहे, ठीक आहे. चलो, सुरुवातीला आज उशीर झालाय तुम्हाला यायला. ठीक आहे. काय आता नंतरच कळतं नाही एक्झॅक्टली किती जॉईन होते ते. ते जरा YouTubeचं परफेक्ट नाही कळत असं लक्षात आलंय मला. हा, एक लक्षात आलं का तुम्हाला, प्रत्येक पेजच्या वर इथे पहा ABCD पूर्ण दिलेली आहे. म्हणजे तुम्हाला लिहून ठेवायची गरज राहणार नाही, फक्त एकदाच अपोजिट म्हणजे उलट साईडने लिहून ठेवायची. ठीक आहे, जे मी तुम्हाला यापूर्वी सांगितलं होतं लिहून ठेवावं, ते कशी काही गरज राहणार नाही. चलो नेक्स्ट क्वेश्चन नंबर 72. पुढील प्रश्नाकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती शोधा. 72, 73, 74, 75. ओके, आकृत्यांवरचे प्रश्न. ऑप्शन 4, शाबाश शाबाश, गुड. यश, सिद्धांत आणि Kartik, very good very good, छान. ऑप्शन नंबर 4 आता कसा काय आला एकदा फक्त पहा. आपल्याला तंतोतंत जुळणारी आकृती म्हणजे ते पहा, दिवाळीच्या एखाद्या अंकामध्ये किंवा एखाद्या पुस्तकामध्ये असं असतं पहा, कोडी असतात, फरक ओळख असतात, तर त्यासारखा हा प्रश्न आहे. इथे काय काय आहे पहा, फरक फक्त सांगतो. चौथा ऑप्शन आहे तो बरोबर आहे, बाकी तिघांमध्ये काय वेगळं आहे तर ते पहा. इथला जो स्टार आहे तो स्टार वरच्या बाजूला असा आहे त्रिकोणी, इथे वर त्रिकोणी नाहीये. इथे या स्टारच्या साईज मध्ये बदल होतो, याच्या मुवमेंट होते इथे, त्यामुळे हा भाग कट, ही पहिली आकृती कट, पहिला ऑप्शन कट. दुसऱ्या ऑप्शनचा विचार करता हा जो भाग आहे ना, इथे एक तिरकी रेष दिसते, ती रेष इथे दिसत नाही, त्यामुळे दुसरी आकृती कट. त्या तिसऱ्या आकृतीचा विचार करा, इथे या दोन रेषा उभ्या दिसत आहेत, इथे मात्र एकच रेषा आहे, तो ही आकृती कट, ऑप्शन नंबर 4. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन नंबर 73 सोडवा.
चला लवकर लवकर डोकं लावा. चलो, यस, बरोबर आहे. यस, विघ्नेश, सिद्धांत, कार्तिक, यश, बरोबर आहे. Option number 3. Okay, पहा ऑप्शन नंबर 3 बरोबर, याचा अर्थ 3 चुकीचे आहेत. मग फरक काय आहे तर तो आपण पाहूयात. पहिल्या आणि दुसऱ्या आकृतीचा विचार करता इथे उभ्या 3 रेषा आहेत, 1 2 3. इथे मात्र 1 2 3 4 रेषा आहेत. पहिली आकृती कट. दुसऱ्या आकृतीचा विचार करता इथे कुठलीही रेषा नाहीये, इथे मात्र यांनी रेषा दिली. दुसरी आकृती कट. आणि चौथ्या आकृतीचा विचार करता चौथ्या आकृतीमध्ये ही एक रेषा यांनी इथे दिलेली आहे आणि ती रेषा आपल्या मूळ आकृतीमध्ये कुठेही नाहीये. चौथी आकृती कट, राहिली तिसरी कट. व्हेरी गुड, छान. चलो नेक्स्ट क्वेश्चन नंबर 74. खाली जाऊयात आपण, फास्ट इंग्लिश पेज आहे ते. ओके, कागदाला घडी घातलेली आहे. घडी घातल्या जो कागद आहे तो आता ओपन केलेला आहे. आता कशा पद्धतीने तुम्हाला ही ओपन केलेली आकृती आहे ते दिसेल ते तुम्हाला सांगायचं आहे. याला 1 मिनिट आपण देऊयात, 1 मिनिट. ओके, राघव पण आलाय, व्हेरी गुड. भानु संपत आले, 2च प्रश्न राहिले या तासातले. 10 प्रश्न आपण घेतोय आणि 10 प्रश्नांसाठी 10-10 प्रश्नांचे तास करतोय आपण. 10 प्रश्न अगदी लवकर होत आहेत या आजच्या लेक्चरचे, या लेक्चरचे 21 मिनिटात. ओके, चलो time up, time up. Yes, पहा, कागदाला घडी घालून छायांकित केलेल्या ठिकाणी कापून उघडल्यास त्याचा आकार कोणत्या पर्यायातील आकृतीसारखा दिसेल, हा प्रश्न आहे. आता ही घडी आहे, हा मूळ कागद असा आहे आणि त्याचे दोन घड्या घातल्या आहेत, एक अशी उभी, एक उभी घडी, एक आडवी घडी, आणि एवढाच भाग शिल्लक आहे. आता याचं कटिंग केलंय. आता हे कटिंग केल्यावर ते कसं दिसेल, तर पहा, जरा आतला जो भाग आहे तो समजा गोलाकार कापलेला आहे, त्यांनी गोलाकार कापलाय. ज्यावेळी ही घडी उभ्या साईडने उघडली जाईल तेव्हा तो भाग असा दिसेल, एवढा भाग. आणि जेव्हा ती परत उघडली जाईल तेव्हा त्याच्या दुप्पट भाग रिकामा दिसेल, म्हणजे एवढा भाग दिसेल. याचा अर्थ मध्ये इथे तुम्हाला वर्तुळ दिसणार आहे आणि वर्तुळाचा विचार करता पहिल्यात वर्तुळ आहे, दुसऱ्यात वर्तुळ आहे, तिसऱ्यात वर्तुळ नाही, चौथ्यात वर्तुळ आहे. ठीक आहे. आता राहिल्या तीन आकृत्या. तीन आकृत्यांमध्ये आता दुसरा भाग बघूयात आपण. हा इथे त्रिकोण दिसतोय तुम्हाला डाव्या बाजूने. हा जो त्रिकोण कट केलेला आहे ती घडी जर इथून अशी उघडली, म्हणजे आडवी उघडली, आडवी, तर परत इथे दुसरा त्रिकोण तयार होणार आहे. अशी स्वतंत्र आकृती तुमची तुम्ही काढायची बरं का पेपरमध्ये. ही घडी उघडली तर अशी एक आकृती तयार होणार आहे आणि हीच घडी समजा अशी उघडली या बाजूने, म्हणजे उभी उघडली, तर पुन्हा अशा रीतीने तुम्हाला हे दोन त्रिकोण अजून कट झाले दिसतील, म्हणजे असे चार त्रिकोण दिसतील, 1 2 3 4. अरे इथे तर डायरेक्ट आयताचा भाग दिसतोय, आकृती कट, आणि इथे पूर्ण त्रिकोण दिसतोय मोठा, आकृती कट. शिल्लक राहिली आकृती 1, बाकी काही पाहायची गरज नाही. व्हेरी गुड, छान. चलो लास्ट क्वेश्चन, या लेक्चरचा शेवटचा प्रश्न. प्रश्नाकृतीत दडलेली आकृती खालील पर्यायातून निवडा. स्टार्ट. चलो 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 चलो, very good very good very good.
चला, बहुतेकांनी उत्तर दिलेलं आहे ऑप्शन नंबर 2. छान, म्हणजे सिद्धांत, विघ्नेश, विहान, राघव, त्यानंतर कार्तिक यांचं उत्तर आलंय ऑप्शन नंबर 2 आणि हे बरोबर आहे. आता पाहूयात कसं बरोबर आहे ते. पहिल्या आकृतीचा विचार करता इथे पहा, या आकृतीमध्ये इथे हा भाग सर्क्युलर दाखवलेला आहे आणि इथे यांनी हा इथे एक अँगल तयार केलेला आहे. आकृती कट. दुसरी आकृती तुम्ही सांगितली ना, तिसऱ्या आकृतीचा फरक पहा. तिसऱ्या आकृतीमध्ये इथे हा भाग ज्यावेळी वर येतो तेव्हा इथे आडवी रेष घेतली, आडवा कट घेतलाय हा. इथे असा आडवा कट या ठिकाणी नाही, वर असा सर्क्युलर कट आहे, त्यामुळे ही आकृती कट. आणि या आकृतीचा विचार करता इथे एक तिरकी रेषा घेतली, ही अनावश्यक आहे की जी इथे नाही आहे, त्यामुळे ही आकृती कट. आता बघूया जी आकृती आपण निवडली नेमकी ती आहे का, हे एकदा चेक करूया. बघा हा भाग बघा, यस, हा आडवा भाग आहे, हा उभा आलेला आहे आपण इथे खाली. त्यानंतर इथून सर्क्युलर पुढे आला, हे पहा इथे ग्लास सारखा आकार तयार होतोय. असतात ना असे पार्टीज मध्ये पिले जाणारे, पिण्यासाठी वापरले जाणारे जे ग्लास असतात पार्टीज मध्ये हे करताना असे, किंवा हॉटेलमध्ये असे पाणी पिण्यासाठी वगैरे जे किंवा कोल्ड्रिंक पिण्यासाठी जे ग्लासेस ठेवलेले असतात तशा पद्धतीने पहा. हा एक इथे सर्क्युलर भाग आहे, हा इथे असा इथे येऊन इथे जुळतोय, इकडे हा चंद्र तयार होतोय, हे पहा हा चंद्र तयार झाला या बाजूला, इकडे असा. व्हेरी गुड, व्हेरी गुड, छान. तर अशा रीतीने आकृती दोन्ही जुळून आली. कट. चलो बाळांनो, आत्ता टाइम झालेला आहे 7:30, 7 वाजून 30 मिनिट होत आहेत, 7:29 झालेले मला दिसत आहेत. इथे आपली ही प्रश्नपत्रिका संपली. 2024 चे प्रश्न आहेत ते आपले पूर्ण झालेले आहेत. एका दुसरा प्रश्न आहे पण तो बघूयात आता, ते जशी उत्तर त्याची जिथून कुठून मिळतील तेवढं आपण पाहूयात. उलटा वाय, अच्छा हा उलटा वाय बरोबर आहे, हा त्या आकृतीमध्ये, ठीक आहे ठीक आहे, चालेल. चलो तर आपण एक काम करूयात, आता 7:30 होत आहेत, 8 वाजता आपण पुढचं लेक्चर सुरू करूयात. अर्ध्या तासाचा ब्रेक घेऊयात. या अर्ध्या तासामध्ये तुम्ही बाकीचे काही काम करा. सर बरेचसे जण जॉईन झाले नाही त्यामुळे हा मेसेज यूट्यूबवर पण टाका, केव्हा होणार आहे पुढचे लेक्चर? ओके, यूट्यूबवर कसा मेसेज टाकायचा रे ते नाही ना माहिती मला.
YouTube आत्ताशी कुठे मी एखादं दुसरं लेक्चर घ्यायला सुरुवात केली. मला काय कल्पना YouTubeवर कसा लेक्चर मेसेज टाकायचा ते. YouTubeच्या सगळ्यांना कसं काय मेसेज जाईल? ज्यांनी सबस्क्राईब केलंय त्यांना? मला नाही माहिती कसं जातं. जाऊ दे, असू दे. ठीक आहे. हां, एक काम करू आपण WhatsAppवरच फिरूयात थोडं एकदा मेसेज. चलो 8 वाजता आपण सुरुवात करूयात आपल्या सेकंड लेक्चरला. आणि सेकंड लेक्चरसाठी मी दुसरी एखादी प्रश्नपत्रिका घेतो. WhatsApp आहे. ओके, ओके, चालेल. नाही सांगता येत नाही. YouTube सुद्धा कायची ती व्यवस्था करू शकतं. की जेवढे जण असतात किंवा सबस्क्रायबर आहे त्या सगळ्यांना एकत्र मेसेज जाईल असंही होऊ शकतं. माहिती नाही आपल्याला. शेड्यूल वगैरे असतं, पण ते काही तेवढं मला जमत नाही, कळत नाही मला ते. पाहूयात. चलो टाटा, बाय बाय. अर्धा तास आहे, त्याच्यामुळे तुम्ही इतर काही गोष्टी असतील त्याही करून घ्या. दुसऱ्या एखाद्या विषयाचा अभ्यास केला तरी चालेल त्या वेळेमध्ये. चलो बाय बाय.